अब्राहम हा एक देवावर प्रीती करणारा आणि त्याच्यावर विश्वास ठेवणारा मनुष्य होता. एके दिवशी देवाने अब्राहमला आपले घर सोडून देव त्याला दाखवेल त्या एका नव्या भूमीकडे जाण्यास सांगितले. देवाने त्याला आशीर्वादित करण्याचे व एका महान राष्ट्राचा पिता बनवण्याचे आणि त्याच्या माध्यमातून संपूर्ण जगाला आशीर्वादित करण्याचे वचन दिले. जरी अब्राहमला कुठे जायचे आहे हे माहीत नव्हते, तरीही त्याने देवावर विश्वास ठेवला आणि आज्ञापालन केले. देवाने अब्राहम आणि त्याची पत्नी सारा यांना एक मुलगा होईल असे वचन दिले. ते खूप वयस्कर होते आणि त्यांना मूलबाळ नव्हते. अब्राहमने देवाच्या वचनावर विश्वास ठेवला आणि अनेक वर्षे वाट पाहिल्यानंतर देवाने त्यांना इसहाक नावाचा मुलगा दिला. देवाने अब्राहमचा विश्वास तपासण्यासाठी इसहाकला बळी देण्यास सांगितले. अब्राहमला हे का करायचे ते समजत नव्हते, पण त्याने देवावर विश्वास ठेवून आज्ञा पाळली. शेवटच्या क्षणी देवाने अब्राहमला थांबवले आणि इसहाकच्या जागी एका एडक्याचा बळी दिला. देव अब्राहमच्या विश्वासावर प्रसन्न झाला आणि त्याला दिलेल्या आशीर्वादाच्या वचनाची आठवण करून दिली. अब्राहमची गोष्ट आपल्याला शिकवते की आपल्याला सर्वच गोष्टीत काही समजत नसतानाही देवावर व त्याच्या वचनावर विश्वास ठेवावा व त्याचे आज्ञापालन करावे. अब्राहमच्या कुटुंबाद्वारे देवाने शेवटी येशूला या जगात आणले आणि संपूर्ण मानवजातीला आशीर्वाद देण्याचे आपले वचन पूर्ण केले. आजचे पाठांतरासाठी वचन उत्पत्ती बावीस अकरा बारा. तेव्हा परमेश्वराच्या दूताने त्याला आकाशातून हाक मारून म्हटले, अब्राहमा, अब्राहमा. तो म्हणाला, काय आज्ञा? मग तो बोलला, तू मुलावर आपला हात चालवू नकोस, त्याला काही करू नकोस, कारण तू आपल्या मुलाला, आपल्या एकुलत्या एका मुलालाही माझ्यापासून राखून ठेवले नाहीस. यावरून तू देवाला भिवून चालणारा आहेस हे मला कळले. उजळणी करू. तेव्हा परमेश्वराच्या दूताने त्याला आकाशातून हाक मारून म्हटले, अब्राहमा, अब्राहमा. तो म्हणाला, काय आज्ञा? मग तो बोलला, तू मुलावर आपला हात चालवू नकोस, त्याला काही करू नकोस, कारण तू आपल्या मुलाला, आपल्या एकुलत्या एका मुलालाही माझ्यापासून राखून ठेवले नाहीस. यावरून तू देवाला भिवून चालणारा आहेस हे मला कळले. या वचनाचे पाठांतर करा. आपण लवकरच पुन्हा भेटूया. Bye bye.